नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. चंद्रभागेचं पाणी गातोय विठ्ठल गाणी, विठ्ठलाच्या भक्तीत साद घालत या पाणी. गरजून गेली सारी वैकुंठ नगरी, गरजून गेली सारी वैकुंठ नगरी. विठ्ठलाचं गुणगान गातो या वारकरी, विठ्ठलाचं गुणगान गातो या वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाचं गुणगान गातो या वारकरी, विठ्ठलाचं गुणगान गातो या वारकरी. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात वसतो बाई त्याच्या कीर्तीचा हा झेंडा. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात वसतो बाई त्याच्या कीर्तीचा हा झेंडा. विठ्ठल रुक्मिणी पूजती दुनिया सारी, विठ्ठल रुक्मिणी पूजती दुनिया सारी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी.
विठूचा हा भाव भक्त गातो छान, पांडुरंगाच्या गजरात विसरले बाई भान. विठूचा हा भाव भक्त गातो या छान, पांडुरंगाच्या गजरात विसरून जाई भान. सप्तसुराची गोडी वीणा वादन करी, सप्तसुराची गोडी वीणा वादन करी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. पांडुरंग देवाला नवस विठुरायाला, संसारी सुख मागूया आपण देवाला. पांडुरंग देवाला नवस विठुरायाला, संसारी सुख मागूया आपण देवाला. आषाढी कार्तिकी वारी पूर्ण मनोरथ करी, आषाढी कार्तिकी वारी पूर्ण मनोरथ करी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. हो विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी. धन्यवाद.